लहान असताना जो तो कौतुकानं विचारायचा की मोठं झाल्यावर काय बनणार? तुमच्या आमच्यापैकी बहुतांश जणांनी उत्तर दिलेलं असणार डॉक्टर, इंजिनियर, पायलट, फार तर फार सोल्जर. पण जसं जसं आयुष्य पुढं सरकत गेलं तशी ही स्वप्न जी आहे ती दुरावत गेली आणि एका मोठ्या विद्यार्थ्यांच्या समूहाला BA, BSc किंवा BCom करावं लागलं आणि पदवीधर होऊन सुद्धा भविष्य आणि आयुष्य या दोघांवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आजच्या दिवशी दिसतंय. आज आपण हेच जाणून घेऊयात की हे बहुतांश विद्यार्थी BA, BCom का निवडतात, सुवर्णकाळ अनुभवलेल्या या पदव्यांना आज किंमत का नाही राहिलेली आणि या विद्यार्थ्यांसमोर येणाऱ्या काळामध्ये पर्याय कोणकोणते उपलब्ध आहेत की जेणेकरून ते मुख्य प्रवाहामध्ये सामावून घेतले जाऊ शकतात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तुम्ही जुन्या पिक्चर्समध्ये बघितलं असेल बघा, हिरो येतो, दारात उभं राहतो आणि दारात उभं राहूनच सांगतो, आई मी BA pass झालो. इव्हन तुम्ही गोलमाल पिक्चर बघितला असेल तर गोलमाल पिक्चरमध्ये देखील अमोल पालेकर येतात आणि सांगतात की ते BCom pass झालेले आहेत आणि त्या पदव्यांवर देखील त्यांना त्या पिक्चरमध्ये नोकरी भेटलेली दिसते. आणि हे पिक्चर जे आहे त्या काळातल्या समाजाचं प्रतिबिंब होते, म्हणजे तेव्हा नोकऱ्या मिळत देखील होत्या. पण आजच्या दिवशी तशी परिस्थिती नाहीये. BA, BSc आणि BCom यांच्या भोवती असलेलं वलय जे आहे ते कमी झालेलं आहे किंवा नाहीसं झालेलं आहे म्हटलं तरी सुद्धा चालेल. जर का सायन्स तुम्ही बघितलं, सायन्स स्ट्रीम जर का बघितली तर त्याच्यामध्ये मेन सब्जेक्ट कोणते आहेत तुम्हाला माहिती आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स. जर का आपण कॉमर्समध्ये बघितलं तर इकॉनॉमिक्स आहे, ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर आहे. कॉमर्स जर का कंप्लीट केलं तर त्याच्यानंतर बँकिंगमध्ये संधी आहेत, अकाउंटिंगमध्ये संधी आहेत, इन्शुरन्स आहे, क्लरिकल आहे किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जाता येऊ शकतं. आर्ट्स बहुतांश घेणारे जे आहेत तिथे language, literature, psychology, history, geography, sociology असे विषय आणि पर्याय कोणते कोणते समोर उपलब्ध असतात, जर्नलिस्ट बनणं, सायकोलॉजिस्ट बनणं, पुरातत्व शास्त्रज्ञ, फोटोग्राफर, कॉपीरायटर, फिल्म्स आहेत. पण बहुतांश विद्यार्थी निवडतात काय तर सरकारी नोकरी, MPSC, UPSC, law, journalism. मग ही आर्ट्स निवडण्याची कारणं काय आहेत? जर का मी आता जे वरचे सांगितले तुम्हाला, सायन्स सांगितलं, कॉमर्स सांगितलं, यांच्यापेक्षा नक्कीच आर्ट्स निवडल्यानंतर समोर उपलब्ध होणारे पर्याय हे खूप सारे आहेत. ABCD मध्ये नाही थांबणार ते, A पासून Z पर्यंत पर्याय उपलब्ध होतात. मग त्याच्यामुळेच बहुतांश विद्यार्थी आर्ट्स निवडतात. पॅशनेट असतात ते त्यांच्या स्वप्नांविषयी किंवा काय करायचं आहे याच्याविषयी ठाम असतात. मनासारखं काम करता येणं हे देखील त्यामागचं फार महत्वाचं कारण आहे की लवकर समजतं त्यांना की मला माझ्या मनानुसार जगायचं आहे, मनानुसार काम करायचं आहे आणि त्यातूनच मला समाधान मिळवायचं आहे. हे काही कारणं झाली आर्ट्स स्ट्रीम निवडण्याची. पण ही कारणं कुठे सापडतात? मेनली जो शहरी भाग आहे त्याच ठिकाणी. पण जो बहुतांश भाग आपल्या इथं आहे तो ग्रामीण आहे. बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण भागातले आहेत. मग ते का निवडतात आर्ट्स? पर्याय उपलब्ध नसतो म्हणून, जवळचं कॉलेज जे आहे ते आर्ट्सचंच आहे, त्याच्यामुळं पैसे नाहीत की जेणेकरून इंजिनिअरिंग म्हणा किंवा इतर कोणत्याही व्यवसायाभिमुख शिक्षण घेऊ शकतील तितके पैसे उपलब्ध नसणं त्यांच्या कुटुंबियांजवळ किंवा त्यांच्या पालकांजवळ, त्याच्यामुळं आर्ट्स निवडतात. किंवा भरपूर जण कोणती तरी डिग्री कंप्लीट करायची आहे ना, मग सोपं कोणतं आहे, आर्ट्स निवडूत असं म्हणून आर्ट्स घेणाऱ्यांचं प्रमाण आपल्या इथं जास्त आहे. बीकॉम निवडणारे जे आहे ते जनरली बघायला गेलं तर एकतर फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते व्यवसायाशी संबंधित असतं, मग भले ते छोटं दुकानापासून ते मोठी कंपनी असण्यापर्यंत आपल्याला दिसून येते. भारतात दरवर्षी 3 ते 3.5 कोटी विद्यार्थी हे हायर एज्युकेशनसाठी ऍडमिशन घेतात आणि त्याच्यामध्ये 49% या महिला आहेत. आणि दरवर्षी BA complete करणारे विद्यार्थी आहेत जवळपास 20 लाख, BSc करणारे आहेत 10.5 लाख आणि BCom करणारे आहेत 9.5 लाख. फक्त BA वर सध्या करता येणारं जे आपल्या बाजूला दिसतंय पॉप्युलर असं कोणतं आहे तर MPSC, UPSC आणि जर्नलिझम. याच्यामुळं भयानक गर्दी झालेली दिसते तुम्हाला या स्ट्रीम्समध्ये सरकारी नोकरी मिळवण्यासाठी. तशीच गर्दी लॉसाठी देखील आपल्याला झाली दिसते. आणि अजून एक महत्वाचं क्षेत्र आहे जिथं ही गर्दी झालेली दिसते. दरवर्षी भारतामध्ये 2 लाखांहून अधिक विद्यार्थी हे PhD complete करतात आणि तितकेच विद्यार्थी हे दरवर्षी या PhD साठी ऍडमिशन घेतलेले दिसतात. ऐकायला खूप छान वाटतं, पण हे जे आहे भयानक वास्तव आहे. कारण की इतकं शिक्षण घेऊन सुद्धा, पदवीधर होऊन सुद्धा किंवा त्यातली डॉक्टरेट डिग्री घेऊन सुद्धा हातामध्ये काम नसणं ही वस्तुस्थिती आहे. सेटनेट केलेले देखील तुम्हाला बहुतांश विद्यार्थी सापडतील तुमच्या आजूबाजूला. D.Ed B.Ed ची सिरीज तर आपण केलेलीच आहे. मग सेटनेट केल्यानंतर किंवा D.Ed B.Ed केल्यानंतर बहुतांश जणांचं काय होतं, समोर पर्याय राहतो तो सरकारी नोकरी, MPSC किंवा UPSC. पण इथे देखील जागा अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या आणि विद्यार्थी आहेत लाखो, त्याच्यामुळे समोरचा अंधार जो आहे तो वाढतच गेलेला आपल्याला दिसतोय. सिस्टीम ज्या प्रमाणामध्ये पदव्या देतीये त्या प्रमाणात नोकऱ्या नक्कीच आपल्या देशामध्ये उपलब्ध होत नाहीयेत. मी सुरुवातीला जे म्हटलं की या पदव्यांनी एक सुवर्ण काळ अनुभवलेला आहे. आपले जे माजी पंतप्रधान होते डॉक्टर मनमोहन सिंग आर्ट्सचेच होते, किंवा इतर कुठलेही इतिहासामधले जर का तुम्ही बघितले व्यक्ती आर्ट्स स्ट्रीमचेच होते. अगदी जे सुरुवातीला पिक्चरचं उदाहरण दिलं तोपर्यंत देखील BA BCom केल्यानंतर नोकऱ्या ह्या भेटत होत्या. परंतु इतर क्षेत्राला महत्व कमी दिल्या गेल्यामुळं किंवा इतर क्षेत्रांमध्ये काय करिअर करता येऊ शकतं याची माहिती उपलब्ध नसल्यामुळं किंवा काही वेगळं करिअर जर का निवडलं तर घरच्यांची ओरड खावी लागेल किंवा बाकीचे लोक काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील, समाजाचं भय, याच्यामुळं स्वप्न आणि स्वप्न पाहणारे असे दोघं जण गेल्या काही काळामध्ये होरपळून निघालेले आहेत, काही सन्माननीय अपवाद वगळता. सरकारी नोकरीचा आधार तेवढा आहे, नक्कीच आधार आहे त्याचा, परंतु ती देखील वेळेवर भेटत नाही किंवा वेळेवर त्याच्या जाहिराती येत नाहीत.
आजच आपण म्हणजे आपल्या बोलभिडूवरती या आपल्या वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता, आपण रेल्वेचा एक एपिसोड केलेला आहे. 2 वर्ष झालं ॲडव्हर्टाईज येऊन, पण अजून देखील त्याची परीक्षा होण्याचं नाव घेतलं जात नाहीये. मग विद्यार्थ्यांनी करायचं काय, काय करायचं? शेती हा एक पर्याय होता, परंतु शेती शाश्वत राहिली नाही. इतर कुठला छोटा मोठा उद्योग करायचा म्हटला तर भांडवल उपलब्ध नाही. बँकांनी जर का कर्ज द्यायचं म्हटलं तर गहाण ठेवायला काही उपलब्ध नाही. मग पर्याय काहीच नाही. मग पर्याय एकच शिल्लक राहिला, तो म्हणजे काय? शहराकडे चला. शहरं वाढत जातात, शहरांकडे होणारं स्थलांतर जे आहे तेही वाढत जातं आणि गावं ओस पडायला लागलेली आहेत आणि शेती पडीक पडायला लागलेली आहे. हे देखील सत्य परिस्थिती आहे. ग्रामीण भागातील माझ्या भावा बहिणींची स्थिती तर याच्याहून जास्त वाईट आहे. लग्न ठरण्यापासून त्यांना समस्येला सामोरं जावं लागतं. शिक्षण काय विचारलं जातं, प्रत्येकाची अपेक्षा हीच आहे, उच्च शिक्षित आणि वेल सेटल्ड. तिथे देखील मग खोब असतो त्यांना, पर्याय समोर उपलब्ध राहत नाही. पुण्या मुंबईमध्ये ह्या स्ट्रीमसाठी किंवा हे क्षेत्र निवडल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या संधी ज्या आहेत ह्या वेगळ्या आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होणाऱ्या संधी ह्या वेगळ्या आहेत. परंतु आता या विद्यार्थ्यांनी ज्यांनी कोणी हे शिक्षण घेतलेलं आहे, ज्यांनी कोणी BA, BCom किंवा BSc यातील पदव्या घेतलेल्या आहेत, आता स्वतःमध्ये थोड्याशा सुधारणा कराव्या लागणार आहेत काळानुसार. तुम्हाला वेगवेगळे पर्याय धुंडाळावे लागतील, ऑनलाईन कोर्सेस उपलब्ध असतील तर ते करावे लागतील. थोडीफार का होईना ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होणार आहे की जेणेकरून तुमच्यामध्येच किंवा तुमचं जे प्रोफाईल आहे, तुमचा जो रिझ्युमे आहे याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन गोष्टी ॲड करता येतील की जेणेकरून तुम्हाला नोकरी जी आहे ती उपलब्ध होऊ शकेल. टीस म्हणा, JNU म्हणा यांसारख्या इन्स्टिट्यूट जे आहेत किंवा यांसारख्या जी कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज जे आहेत मोठमोठाली, त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी देखील धडपड करावी लागेल, त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. आणि येणारा काळ कशा संदर्भात आहे, काळाची पावलं ओळखून शिक्षण घेण्याकडे कल वाढणं देखील फार महत्वाचं आहे. आणि यासोबतच सरकारने देखील लक्ष घालणं गरजेचं आहे की जर का आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पदव्या दरवर्षी देतोय, जर का 3 ते 3.5 कोटी विद्यार्थी दरवर्षी हायर एज्युकेशनसाठी ॲडमिशन घेत आहेत, तर तितके आपण सिस्टीममध्ये सामावून घेतोय का? सिस्टीममध्ये म्हणजे सरकारी नोकरीमध्ये नाही, पण त्यांच्यासाठी पूरक अशी व्यवस्था उपलब्ध व्हायला पाहिजे. नाहीतर आजपर्यंत म्हणजे सगळेजण अभ्यास करताना बघत असतील की आपल्या इथं आपण हे मिरवत आलोय गेल्या काही वर्षापासून की भारत हा सर्वात तरुण लोकांचा देश आहे, सर्वात जास्त ग्रॅज्युएट्स आपल्या देशात आहेत. परंतु हे देखील सत्य नाकारता येणार नाही की ह्या ग्रॅज्युएट्सच्या हातामध्ये काम नाहीये. या सर्वात तरुण देशामध्ये तरुणांच्या हातामध्ये देखील काम नाहीये. ह्यांना कुठंतरी सामावून घेतलं गेलं पाहिजे.
या संदर्भात तुमच्याजवळ काही अजून माहिती असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की बाबा हेही गोष्ट जर का केली तर नक्कीच परिस्थिती बदलू शकते, तर ते तुम्ही आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही चर्चा कशी वाटली हे देखील तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि तोपर्यंत Bol Bhidu या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.